संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. हत्या प्रकरणातील तिन्ही आरोपींना 14 दिवसांची CID कोठडी सुनावण्यात आली आहे. घुले, सांगळे आणि सोनवणे यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. बीड हत्या प्रकरणी तिन्ही आरोपींना CID कोठडी, 14 दिवसांची CID कोठडी तिन्ही आरोपींना सुनावण्यात आली आहे. घुले, सांगळे आणि सोनवणे यांना 14 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्वानंद, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, या तिघांना जे अटक करण्यात आली होती आज आणि यांना केज येथील न्यायालयात आज हजर करण्यात आलं होतं आणि दोन्ही बाजूंचे युक्तिवाद संपल्यानंतर न्यायालयांनी जे आहे ते सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे यांना 14 दिवसांची CID कोठडी सुनावली आहे. कारण याच्यामध्ये जो युक्तिवाद झाला तो आरोपींनी जबर मारहाण केली, आरोपींना कुठलाही पश्चाताप नाहीये. त्यानंतर यांच्यावर अनेक संघटित गुन्हे दाखल आहेत. यांना कोणाचा आश्रय आहे याचा तपास करायचा आहे आणि त्याबरोबरच आणखी एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा फरार आहे. त्यामुळे 15 दिवसाची कोठडी ही सरकारी वकिलांनी मागितली होती आणि त्याच युक्तिवादानंतर या तिघांनाही कोठडी आता भेटलेली आहे. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.